शेळीचा जेवढा ज्यादा व्यास तेवढाच कोकर मल्टिपल पडण्याची शक्यता दाट. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel Akshay goat farming तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता तुम्हाला ही खायला लागलेली शेळी दिसते. तर मी शेळी मित्रांनो ही आटपाडी बाजारातनं तर विकत आणली. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये ही शेळी मी कितीला नेमकी आणली व कशी आणली, तर हिला इतकं पैसे का बरं दिले व का बरं आणली, तर आपल्या गोट्यावर ही शेळी का बरं आणली, तर ही ती सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो ही आमच्या जवळचा बाजार आटपाडी तालुका बाजार भरतोय. त्या बाजारातनं ही आटपाडी तालुक्यातल्या बाजारातनं ही मी शेळी आमच्या गावापासून वीस बावीस किलोमीटर ते बाजार भरतोय. तर शनिवारचा बाजार असतो, त्या बाजारातनं ही शेळी मित्रांनो आणली मी. तर तुम्ही बघू शकताय. तर पहिल्यांदा खाताना ती शेळी बघा. तर शेळी मला एवढी भारी पटली की शेळी कारण खाण्यासाठी एक नंबर शेळी मित्रांनो आहे. तर तर तिचं खाणं पिणं बघितलं तर ती गुडघं टिकून बसलेली तुम्ही शेळी बघू शकताय. तर तुम्हाला मी पुढे जाऊन हळूहळू हळू त्या शेळीपाशी तर धावतोय. तर शेळी माझी दुसरी शेरड वरच्या वर खाते, तर ती शेळी बघू शकताय की तुम्ही खाली गुडघं टाकून एका जागी जेवढ्या स्पीडनं खाते की बोला प्रमाण आहे बाहेर तर शेळी खायला लागले. कारण की आज तागायत मी आणलेली शेरड बघितली, पण ह्या शेळीच्या खालीच की जे एवढी खाण्यासाठी आहे ती. तर दोन दिवस झाला आणून, तर शेळी खाण्याला एक नंबर शेळी आहे मित्रांनो. तर एवढी पचवण्याची ताकद तिची मी अजून एक कुठल्या शेरडाची बघितली नव्हती. तर एवढे मी शे ह्या शेळीला तर मित्रांनो किती पैसे दिले, तर मी ह्या शेळीला टोटल बारा हजार दोनशे पन्नास रुपये दिले. तर अडीचशे रुपये माझा वरचा खर्च गेलाय, म्हणजे माझा किंवा आणि जाताना मित्राला संगट नेलं त्याचं चहा पाणी वगैरे असं मिळून साडेबारा हजार रुपये मी ह्या शेळीला मित्रांनो दिले. तर एवढे पैसे मी का बरं दिले ह्या शेळीला, तर मित्रांनो एवढं शेळीला पैसे द्यायचं कारण माझं की तर मित्रांनो माझं एक गणित आहे, म्हणजे ती म्हणजे कसं की बाबा शेळी घेताना कमीत कमी कंबर तिची सहा इंच असावी. सहा इंच कंबर आणि तीन फूट लांब, पुढल्या पायात आणि मागल्या पायात अंतर तिचं तीन फूट असावं, कंबर सहा इंच. याचं गणित मित्रांनो कसं आहे, तर याचं गणित असं आहे की सहा इंच प्लस जर आपण सहा तीन फूट गुणुले सहा इंच जर केलं तर आपल्याला तिचा व्यास बरोबर दीड स्क्वेअर फूट मिळून जातोय. तर दीड स्क्वेअर फूट एका स्क्वेअर फुटामागं मित्रांनो पंचवीस ते सत्तावीस किलो वजन घळघळीत शेळीचं भरते एका स्क्वेअर फुटामध्ये. जर शेळी ती आता माझी ही शेळी दीड स्क्वेअर फुटाच्या जरा वर जा आसपास जाते, म्हणजे तिचं वजन जवळजवळ सदोतीस अडोतीस किलो भरते. तर मित्रांनो हिचं प्रॉपर मी काट्यावर वजन केलं तर तिचं वजन भरायला लागले पन्नास किलो. तर मित्रांनो गणित तर केलं तर आपण बस भरते की चा चाळीस किलोच्या आसपास ह्याचं वजन तर आप माझ्या गणितानुसार, कारण की माझ्या गणित कधी चुकत नाही मित्रांनो, मी त्या हिशोबानंच बरोबर चालतोय. तर मित्रांनो, हिचं चाळीस किलो भरायला पाहिजे तर पन्नास किलो कसं काय भरलं? तर पन्नास किलो भरण्या मागचं कारण आहे मित्रांनो ही की ही शेळी आहे गाब, आता फक्त वट हिला पंधरा ते वीस दिवस वेण्यासाठी राहिले आता. तर हिच्या पोटामध्ये झार किंवा त्यात साठलेलं जे पाणी असते किंवा तिची कोकरं असते ते, आणि त्यामुळं काय होते की त्याचं वजन जवळजवळ दहा किलोच्या आसपास मित्रांनो येते. कारण की काय होते की जेवढी तुमची शेळी तान्याला लांबडी आहे आणि कंबरला मोठी आहे तर त्या शेळीला कोकर कमीत कमी मित्रांनो दोन किंवा तीन होते, ती एक कधीच होत नाही मित्रांनो सहजासहजी, जेवढी तान्याला लांबडी आणि कमरेला जास्त आहे. त्यामुळे घेताना मित्रांनो मी काय करतोय की जास्त कोकर पाडावी, जास्त म्हणजे काय, म्हणजे चार पडून एक दोन तीन व्हाव ठीक आहे. तर जेवढी सहा इंच कंबर असेल मित्रांनो आणि तान्याला तीन फूट लांबड्याची ला लांबीला शेळी असेल तर नक्कीच ती शेळी तुम्हाला फायदा देणार आहे. म्हणजे काय होणार आहे की तुम्ही आता मी समजा ही साडेबारा हजाराला शेळी आणले, हिला निवडलं का, जर मी साडेबारा हजारला आणले आणि माझे एक पंधरा वीस दिवसांनी जर ही शेळी मला येली तर मित्रांनो येल्यानंतर मी ह्या शेळीला अठरा हजारला घळघळीत जर तीन पिल्ली झाली तर मी बाजारात विकू शकतोय. तर बाजारात साडेबारा हजारापासून मी वरला मला तेरा हजार रुपये जरी अनेक पाचशे रुपये जरी खर्च मी धरला हिचा दहा पंधरा दिवसाचा, तर मला वरला पैसे जवळजवळ मित्रांनो कसे बिन चार एक हजार रुपये चार पाच हजार रुपये कसे बिन शिल्लक राहते ते. त्यामुळं निवडताना मी ही शेळी निवडायचं तुम्हाला तर कारण मी सांगितले ही शेळी का बरं निवडली, कारण की हिची कंबर सहा इंच आणि तुम्ही म्हणणार की आपण बाजारात गेल्यावर काय माप टाकायचं आहे का, माप टाकाय नाही मित्रांनो, तर आपल्या हाता हातावर एक तुम्हाला माप करायचं आहे की कम बाबा कंबरेवर हात टाकला का नेमकी किती इंचाची कंबर आहे, आपल्या हातावरच खून करायची की बाबा आपला तुम्हाला समजून जाईल की ती बाबा टाकून टाकून हात मी कसं करतो की कंबरेवर हात टाकताना माझा एक अंदाज आहे मित्रांनो बरोबर कंबर किती इंचाची आहे, लगेच ओळखून जातो की हिची कंबर किती इंचाची आहे. त्या मापानच मित्रांनो मी त्याचा हिसाब करून तिचे पैसे देत असतो. तर तुम्हाला पण असं ओळखून तुम्हाला हे करायचं. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ती मी शेळी जी हे बघू शकताय की हिचं आता एक ह्या हिच्या हिसाबानं चौथी आता आहे मित्रांनो. तर कशी मी कमीत कमी ही जी हिला तीन पिल्ली तर तीन दोन किंवा तीन पिल्ली नक्की होणार आहेत, कारण की हिचं पोट बघू शकताय तुम्ही किती पोट मोठं आलंय. तर आणि दाताला एकदम क्लिअर कट कोरी कोरी आहे, कुठं सकट दा दाताला आतनं किडण किंवा सुजन असं काही सकट नाही, निकोप निकोप अशी शेळी आहे आणि एक नंबर शेळी मोठी ह्या मापाची मी निवडून आणले. कारण की मित्रांनो मला उद्या जरी काय गेलं तरी फायदा राहावं. तर आणताना तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, मी जशी बाबा बाजारात जाऊन निवड करून आणले तसंच तुम्हाला काय करायचं आहे की निवड करून आणून पुढे स्वतःचा थोडाफार फाय प्रॉफिट राहावा. कारण की अडचणी मित्रांनो काय सांगून येत नाही, ते जरी अडचण आली तर तुम्हाला ती बाबा बाजारात नेऊन आपण ती शेळी विकून आपल्याला थोडे चार पैसे शिल्लक राहावं राहावं आपल्या असं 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 काय तर करायचं. आणि ही बाकी तुम्ही शेरड बघू शकताय मी, ही माझी चांगली चांगली मित्रांनो शेरड विकली आणि ही जी खटका वगैरे जी जवळपासची मी आणलेली माझ्या गोट्यात सोडून देतोय मित्रांनो. आणि ही जर मला चार पैसे लागून आलं तरी सुद्धा मी देतोय, कारण की मी अं, आपली सांभाळत सांभाळत मित्रांनो तर आपले व्यापार व्यापार लाईन पण मी हळूहळू करतोय. तर कारण का थोडं चार पैसे राहिल्यावर मित्रांनो आपल्याला आधार होऊन जातोय आणि आपला घर खर्च वगैरे भागून जातोय. त्यामुळं अं, होता होईल तेवढं आपल्याला चार पैसे कसे मिळतील आपल्या शेळ्यातनं किंवा आपल्याला ही शेळी पालनातनं तेवढं बघायचं आहे मित्रांनो. तर असंच जर करत गेला तर नक्की शेळी पालन मित्रांनो आपलं सक्सेस होत जाते. तर तुम्हाला मी शेळी दावली आहे, तर शेळी मला एक नंबर मित्रांनो आवडली, कारण का जशी मी शेळी जे घेतली बाबा तर ती शेळी घेऊन सकट मित्रांनो तर ती शेळी खायला एक नंबर आहे. अं, कारण की काय खायला जर चांगलं.